नमस्कार मित्रांनो, जसे प्रत्येक शुभकार्याची सुरुवात होते श्री गणेशाच्या नावाने, तर मीही आजपासून सुरुवात करत आहे माझ्या यूट्यूब ब्लॉग चॅनलला, ज्याचे नाव आहे justvlog. ह्याच्यामध्ये आपण बघणार आहोत जसं शॉपिंग, ट्रॅव्हलिंग, माझा एक्सपिरियन्स. चला तर बघूया मग आपला आवडता सण गणेशोत्सव याच्या आगमनाची तयारी आणि माझा घरचा गणपती याचा आगमन सोहळा. हा आहे maza bappa आणि आम्ही केलेली सजावट. तर दरवेळी बाप्पाची मूर्ती सिलेक्ट करताना माझे पप्पा खास विशेष करून लक्ष देतात ते बाप्पाच्या डोळ्यांवरती. म्हणजे बाप्पाचे डोळे जेवढे बोलके असतात तेवढी ती मूर्ती अप्रतिम असते. तसे ते बाप्पाचे सगळे स्वरूप सुंदरच असतात की त्याला जेवढं आपण बघितले तरी आपले मन काही तृप्त होत नाही. आपला आवडता पाहुणा घरी येणार म्हणून आपण केलेली तयारी आणि तो येणार म्हणून आपला गगनात न मावणारा आनंद, हे सगळे काही व्यक्त न करण्यासारखे आहे. प्रत्येकाच्या घरोघरी सोसायटीमध्ये येणारा बाप्पा वेगवेगळे स्वरूप घेऊन आपल्याला आशीर्वाद देतो आणि आपली सगळी दुःखे आपल्याबरोबर घेऊन जातो. माझ्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला अशाच मी घेतलेला अनुभव, तो खरेदी असो किंवा फिरण्याबद्दलची माहिती असो, तुम्हाला असेच सांगत जाईल. तुम्हाला हा माझा पहिला ब्लॉग आणि maza bappa आणि त्याची केलेली सजावट कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओसाठी नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद. चला भेटूया माझ्या पुढच्या ब्लॉगमध्ये. गणपती बाप्पा मोरया.